नमस्कार, जय श्रीराम. आज दुर्वास्त्रांवर आपण जी चर्चा करणार आहोत, साधारण चर्चा ही आपण थोडीशी ही मागच पडतं, या विषयावर कधी चर्चाच होत नाही आणि करायची म्हटलं तरी थोडंसं याच्याकडे पाहायचा आपला भाव जो असतो हा नकारात्मक भाव असतो. ह्या नकारात्मक भावामुळं याच्यावर कधी चर्चा होत नाही आणि म्हणून थोडंसं आता आम्ही बसलो सरांसोबत, आपल्या कुलकर्णी सरांसोबत बसलो आणि असाच विषय निघाला तर त्यांनी सांगितलं की सोप्या भाषेमध्ये आपल्याला कसं सांगता येईल, सगळ्यांना एक माहिती व्हावी आणि सोप्या भाषेमध्ये सगळ्यांना कळावं म्हणून याच्याकरता आपण जर थोडं चर्चा करून ही जर लोकांपर्यंत पोहोचवली तर याचा काही जर उपयोग झाला लोकांना तर एक त्याचा आनंद होईल. म्हणून आज थोडीशी चर्चा करायची म्हणून आता सुरुवात करतो आहे. आणि विषय आहे अंत्येष्टी. अंत्येष्टी म्हणा किंवा दशक्रिया म्हणा, म्हणजे एक संबंधित जे आहे ह्या याच्यासोबत आहे, म्हणून त्याच्याकरता हा विषय जो आहे थोडंसं चर्चा करून याच्यातलं आपलं जेवढं मार्गदर्शन आपल्याला सोप्या भाषेमध्ये सगळ्यांना आपले उपयोगी येईल असं करता येईल त्याच्याकरता आता बाकी हा विषय जो आहे याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय जो असतो की साधारण एक अंत्येष्टी म्हटल्यानंतर जीव गेल्यानंतर एक थोडंसं उदाहरण घेऊ आपण त्याच्यातलं की जीव गेला आहे आणि साधारण एक रात्री 12:30 म्हणा किंवा 1 वाजता म्हणा हा जीव गेला आणि जीव गेल्यानंतर मग तिथे थोडीशी अडचण होती की नाही, मग 12 वाजून गेले, इंग्रजी तारीख बदलली आहे, मग आता पहिला दिवस कोणता घ्यायचा, मग पहिला दिवस कोणता घ्यायचा तिथे थोडंसं बरेचसे लोक आपले कन्फ्युजन करतात. काही जणांना माहिती असतं, काही जणांना माहिती नसतं. कोणी म्हणतं नाही तारीख बदलली मग तो दिवस पहिला घ्यायचा. त्या पहिल्या दिवसावरचंच प्रामुख्याने आपण थोडंसं पहिले एक विश्लेषण करू. तर याच्यामध्ये जे आहे पहिला दिवस जो घ्यायचा आहे हा रात्री इंग्रजी तारीख बदलली किंवा हे झाली त्या इंग्रजी तारखेसोबत आपला काहीच संबंध नाही. आपल्याला जो संबंध असतो की सूर्योदय आणि सूर्यास्त, याच्यामध्ये जो आहे सूर्योदय सूर्यास्त जेव्हा होऊन जातो, सूर्यास्त झाल्यापासून तो सूर्योदय होईपर्यंत हे सगळे तास काढून घ्यायचे. किती तास झालेत, साधारण एक 12 तास आपण गृहीत धरू. मग 12 तास झाले, मग या 12 तासामध्ये त्याचे 3 भाग करायचे. साधारण एक 4-4 तासाचा एक तास एक भाग, असे 3 भाग करायचे. आणि 2 भागामध्ये जर मृत्यू झालेला असेल पहिल्या 2 भागामध्ये जर मृत्यू झाला असेल तर तो पहिला दिवस घ्यायचा. तर त्याचा साधारण एक वेळ जो येतो आहे, एक 1:30 वाजता, 2 वाजता, 2 वाजेपर्यंत, 2 वाजून काही मिनटं, म्हणजे साधारण एक 2 वाजेपर्यंतची वेळ जर गृहीत धरली तर 2 वाजताच्या अगोदर जर मृत्यू झालेला असेल तर हा पहिला दिवस हा कालचाच झाला, उजाडता दिवस हा दुसरा येईल. तिथे कन्फ्यूज व्हायची गरज नाही. नाही 2 1 1:30 वाजला बा, 1:30 वाजता जीव गेला आणि 12 वाजताच तारीख बदलली होती, त्याचा तारीख बदलली त्याचा विचार नाही करायचा. आपल्याला हे 3 भाग जे केलेले आहेत त्यातल्या 2 भागामध्ये जर मृत्यू झाला असेल तर तो आपल्याला तोच दिवस पहिला घ्यायचा आणि उजाडता दिवस हा दुसरा येतो. त्याच्यानंतर आपण अग्नी कधी देतो आहे हा नाही गृहीत धरणे आहे, आपल्याला जीव गेला तो दिवस पहिला. साधारण एक पहिल्या दिवसाबद्दल जे आहे कन्फ्युजन जे आपण होतो, तिथे जो आपण थोडीशी आपली धावपळ होतो ती एक कमी होऊन जाईल. म्हणून त्याच्याकरता हा पहिल्या दिवसाचा जो निर्णय घेताना आहे, सरळ आपला एका रात्रीचे किती तास आहेत ते काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जे आहे त्याचे 3 भाग करायचे. कधी 1:30 वाजता येतं, कधी 1 वाजून 40 मिनटं येतं, 1:50 येतं, 2 वाजून 10 मिनटं येतं. हे सगळं त्या वेळेचं कॅल्क्युलेशन करून काढायचं आणि तसा तो निर्णय घ्यायचा. म्हणजे याच्यावर जे आपण आहे की नाही कसं करायचं काय करायचं याच्यातून आपल्याला थोडंसं मोकळं होईल. तिथे म्हणजे आपल्याला धावपळ करायची गरज नाही राहणार. बऱ्याच ठिकाणी नाही बा तारीख बदलली मग आता हा दिवसच पहिला घ्यायचा असं नाही होत. याच्यामध्ये जे आहे पहिल्या दिवसाचा निर्णय जो होईल तो त्याच्यावरच होईल. आणि त्याच्यानंतर जे आहे पुढे आपण सगळी जी क्रिया करणार आहोत हे थोडक्यात आपण सगळे बोलूनच राहिलो आहे, आता ते पुढे बोलणार आहोत. ह्या सगळ्या क्रिया करून आपण एक सोप्या भाषेमध्ये तुम्हाला कळेल असं, सगळ्यांना कळेल असं. आणि हा विषय कधीही चर्चेला येत नाही, कधीही आपण 4 जण बसून असताना ह्या विषयावर चर्चा करत नाही. एक तर हा विषय कसा थोडंसं याच्याकडे पाहायचा दृष्टिकोन हा आपला नकारात्मकच असतो, नकारात्मक असतो आणि आपल्याला त्या नकारात्मक विषयाची बद्दलची माहिती, आणि याच्यामध्ये गंमत अशी असतं की माहिती असणारे खूप कमी लोकं मिळतात. हां, मी इथे पाहिलं होतं, मी तिथे पाहिलं होतं, त्या गुरुजींनी असं केलं, हेच सगळं त्याचं <laughs> प्रयोजन असतं. त्याच्याकरता प्रॉपर माहिती आपल्याला कळावी आणि सोप्या भाषेत कळावी, त्याच्याकरता हा थोडासा आमचा चर्चेचा एक आम्ही आज तो विषय निवडला आणि त्याच्यावर करताच थोडंसं आपण हे सगळ्या लोकांना माहिती व्हावं, कळावं म्हणून हा थोडासा एक विषय घेतला आहे. आणि हा समजून घ्यायला जरीही आपल्याला गरज नाही तरी आपल्या कानावर थोडीशी माहिती असावी. हे सुद्धा याच्यामध्ये अपवित्र कोणतंही कर्म नाही आहे, हे एक प्रामुख्याने आपण थोडंसं याचा विचार करायचा. याच्याकडे एवढं नकारात्मक पाहायची गरज नाही आहे. हा सुद्धा 16वा संस्कारच आहे.
जसं जन्माचं 10 दिवसाचं आपल्याला सुतक असतं तसंच मृत्यूसुद्धा सुतक आहे. तिकडे फक्त म्हणताना आपण वृद्धी आली म्हणतो आहे, इकडे सुतक आलं म्हणतो आहे. त्याच्यामुळं हा असा नकारात्मकतेचा विषय नाही आहे. फक्त आपण थोडंसं पाहतो आणि 16वा संस्कार आहे आणि खूप चांगले. जेव्हा आपण ह्या विधीमध्ये जातो आहे त्यावेळी विधीमध्ये आपल्याला कळतं की नाही इकडे हे खरंच किती आवश्यक आहे, किती आवश्यक आहे आणि हे व्हायलाच पाहिजे आहे. जर झालं क्रिया जर सगळी उत्तम झाली तर सगळ्या कुटुंबाला त्याचा कोणताही त्रास होत नाही आहे पुढे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेलेला जीव जो आहे याला गती मिळणे हा आवश्यक पार्ट आहे. जर गतीच मिळाली नाही तर ते थोडंसं विस्तृत होईल सांगणे. इथे गरुड पुराणामध्ये थोडंसं तुम्ही जर ऐकलं तर चालेल की एक गती मिळण्याकरता केवढा मोठा सगळा उपद्व्याप तो राजाकडून करून घेतो आहे. जो प्रेत आहे त्याला गती मिळालेली नाही आणि नुसती गती मिळावी म्हणून तो हा संपूर्ण विधी त्या राजाला सांगतोय आणि त्या राजाकडून तो विधी करून घेतोय. हे सगळं गरुड पुराणात विस्तृत, पण इथे आपला एवढा विस्तृत चर्चा होणार नाही. त्याच्याकरता थोडक्यात जे तुम्हाला एक योग्य मार्गदर्शन मिळावं त्याच्याकरता हा सगळा आपण थोडीशी चर्चेच्या माध्यमातून तेवढं करतो. आणि प्रामुख्याने सगळ्यांनी हा विषय जरीही आपल्याला काम नाही तरीही आपल्या कानावर असावा, आपल्याला माहिती व्हावी या हिशोबाने सगळ्यांनी ऐकावा आणि सगळ्यांनी थोडंसं त्याच्यावर आपलं कुठे जर गरज पडली त्यांना सुचवायला तुम्हाला थोडासा एक हे मिळतं आणि सगळ्या सोप्या भाषेत कळावं याच्याकरता हा सगळा एक प्रयोजन केलेला आहे. तरी सगळ्यांनी याचा एक माहिती म्हणून एक त्याचं हे करायला काही हरकत नाही. आणि अशा या संस्कारांची, आपले सगळे संस्कार आहे, या सगळ्यांची माहिती आपल्याला असायलाच पाहिजे. पुढे जे आहे, पुढे हा एकच संस्कार नाही, आता हा प्रामुख्याने येत नाही म्हणून आपण पहिले घेतला आहे. आता पुढे जे आहे सगळ्याच संस्काराचा आपण एक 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 करून सगळं एक व्यवस्थित सगळं सोप्या भाषेमध्ये कळेल असं आपण सगळं प्रयोजन करणार, सगळ्यांना त्या सगळ्या संस्काराची माहिती देणार आहोत. त्याच्यामुळं हा आज आपण सुरुवात इथून केलेली आहे आणि हा विषय कधी येत नाही आहे म्हणून याच्यावर प्रामुख्याने जास्त भर देतो आहे की हाच विषय आपल्याला जो आहे सगळ्यांना माहिती. याच्यावर अनेक लोकांचे अनेक मत असतात आणि त्याच्यातून आपल्याला योग्य आणि थोडक्यात जसं धावपळीचं जीवन आहे, धावपळीच्या जीवनामध्ये काय काय आवश्यक आहे, काय संस्कार करायला पाहिजे हे आवश्यक आहे तेवढे आपले करायचे. त्याच्यामध्ये जे आहे शास्त्रांनी जिथे सूट दिली आहे, जिथे आपल्याला सवलत दिली आहे ते सवलत घ्यायची, विनाकारण ओढून ताणून आपली सवलत घ्यायची नाही. असा हा विषय आपण थोडासा घेतला आहे आणि याच्यावर चर्चा सगळी आता तुम्हाला पुढे आपण करू की नाही काय करायला पाहिजे, काय आवश्यक आहे आणि तेवढं जेवढं आवश्यक आहे तेवढं व्हायलाच पाहिजे. आपल्या कुठून त्यांचं ऋण जे आहे, पूर्वजांचं ऋण आपल्यावरून कधीही कितीही उतरवतं म्हटलं तरी कमी होत नाही आहे. म्हणून त्यांचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावे याच्याकरता ही थोडीशी माहिती तुम्हाला एक व्हावी याच्याकरता हे प्रयोजन आता चर्चेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देतो आहे. ठीक आहे, जय श्रीराम.